ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी गुरुपुष्यामृताबद्दल माहिती व विशेष उपाय. या पितृपक्ष पंधरवड्यात गुरुपुष्यामृता दिवशी नवीन वस्तू खरेदी करावी का करू नये हे आपण या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. यावर्षी पितृपंधरवड्यात गुरूपुष्यामृत हे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आलेले आहे. गुरूपुष्यामृत हे गुरुवारीच येते, कारण गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित आहे. या दिवशी विशेष कृपादृष्टी दत्तगुरूंची असते, त्यामुळे हा दिवस शुभ मानला जातो. तसेच या दिवशी शुभ मुहूर्तही असतो. या दिवशी विवाह निषेध असतो, कारण दत्तगुरू वैराग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी विवाह व मंगल कार्य करू नये. या दिवशी शुभ कार्य, गुंतवणूक व व्यावसायिक व्यवहार, सोने चांदी व मालमत्ता खरेदीसाठी शुभ मानले जाते. तरी हा गुरूपुष्यामृत पितृपंधरवड्यात आल्यामुळे या दिवशी हे सगळे करण्यास वर्ज्य केले आहे, कारण आपले पित्र या सगळ्या गोष्टी केल्यास आपल्यावर नाराज होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला पितृदोषही लागू शकतो. त्यामुळे या वेळीस गुरुपुष्यामृतावेळीस काहीही खरेदी करू नये. तरी या दिवशी सत्यनारायणाचीही पूजा करावी, होम हवन करावे. याने आपल्या पितरांनाही याचा लाभ होईल, तसेच आपल्यालाही शुभ लाभ होऊन तसेच धनप्राप्ती तसेच ऐश्वर्यही प्राप्त होते. या दिवशी दानधर्म करावा व देवळात जाऊन केळी, पाणी, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करावे. यामुळे अनन्यसाधारण पुण्य प्राप्त होते. लक्ष्मीनारायण नमः या मंत्राचा अधिकाधिक जप करावा. याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती, सुख समाधान तसेच ऐश्वर्यही लाभते व अडकलेली कामे सर्व मार्गी लागतात व इच्छुक फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्या गुरुकडून शुभ आशीर्वाद घ्यावा. जरी कोणाला गुरु नसेल तर त्यांनी आपल्या आराध्यांचा आशीर्वाद घ्यावा व आपल्या गुरुजनांचा म्हणजेच आपल्या मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. या दिवशी सर्वार्थसिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग ही असतील. या योगातच त्यांचा अर्थही आहे. तरी या दिवशी जास्तीत जास्त मंत्रजप, होम हवन, पूजा विधी करून आपण कृपा आशीर्वाद मिळवून घेऊ शकतो. याच दिवशी भगवान विष्णूंबरोबरच बृहस्पती देवाचीही पूजा केली जाते. याने सुख, वैभव आणि संतती तसेच संपत्तीही मिळते. या दिवशी शनिदेवांचेही आशीर्वाद मिळतात, कारण या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत. या दिवशी घराच्या बाहेर भिंतीवरती हळदीने स्वास्तिक काढावे व दक्षिणावर्ती शंखाचीही पूजा करावी. याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते.
त्यामुळे आपला अडकलेला पैसाही मिळतो. तसेच एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचेच रूप मानले जाते, त्यामुळे या दिवशी या नारळाची विधिवत पूजा करावी. याने घर व व्यवसायात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे किंवा ऐकावे, याने वैभव संपत्ती मिळते, तसेच शत्रूपासून मुक्ती मिळते. हे होते गुरुपुष्यामृता दिवशीचे खास उपाय व या पंधरवड्यात काय करावे, काय करू नये, याने काय विशेष लाभ मिळेल हे आपण बघितले. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन येईल. राधे राधे.